नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI मध्ये आपलं स्वागत. संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर बावीस दिवस फरार असलेला वाल्मिक कराड हा एकतीस डिसेंबरला अचानक सीआयडीला शरण आला. मात्र त्यानंतर हे बावीस दिवस वाल्मिक कराड नेमका कुठे होता याचा शोधाशोध पोलिसांकडून करण्यात येत आहे. या सगळ्या दरम्यान वाल्मिक कराडने महाराष्ट्रासह आणखी दोन ते तीन राज्यांमध्ये देवदर्शन केल्याचंही यापूर्वीच उघड झालं होतं. त्यातच आता आणखी एक धक्कादायक खुलासा भूमाता ब्रिगेडच्या स्त्रीवादी कार्यकर्त्या TRUPTI DESAI यांनी केला आहे. पंधरा आणि सोळा डिसेंबरला वाल्मिक कराड आणि विष्णू चाटे हे दोघेही दिंडोरी आश्रमात मुक्कामाला होते असा खुलासा त्यांनी केलाय. तर आश्रमाच्या प्रवक्त्यांनी तृप्ती देसाईंचा आरोप फेटाळलाय. नेमके काय आहे हे प्रकरण पाहूयात. महाराष्ट्रातून फरार झाल्यानंतर वाल्मिक कराड हा मध्य प्रदेशसह दक्षिणेतील राज्यांमध्ये देवदर्शनासाठी गेला होता. त्या संदर्भातल्या काही पोस्टही सोशल मीडियावर त्याच्या स्वतःच्या किंवा त्याच्याबरोबर असलेल्या इतरांच्या अकाउंटवरून करण्यात आल्या होत्या. या सगळ्याबरोबरच वाल्मिक कराड हा पंधरा आणि सोळा डिसेंबरला चक्क नाशिकमधल्या दिंडोरी आश्रमात दर्शनाला गेला होता आणि तिथेच दोन दिवस त्याने मुक्कामही केल्याचा दावा TRUPTI DESAI यांनी केलाय. नेमकं TRUPTI DESAI काय म्हणाल्या पाहूयात.
नाशिक जिल्ह्यातील अण्णासाहेब मोरे यांच्या दिंडोरीच्या आश्रमात खंडणीत फरार असलेला आरोपी आणि मोक्यामध्ये आरोपी जो आता पोलीस कस्टडीत आहे तो वाल्मिक कराड आणि विष्णू चाटे हे दोघंही पंधरा आणि सोळा डिसेंबर रोजी दिंडोरीच्या आश्रमात मुक्कामाला होते असं मी स्टेटमेंट केलेलं होतं. आश्रमातून असं सांगण्यात आलेलं आहे की सोळा डिसेंबर रोजी तो लाखो भाविकांबरोबरच दर्शनाला आलेला होता, आम्हाला माहीत नाही. परंतु मला स्पष्टपणे हे सांगायचं आहे की आश्रमातील हे जे कोणी आबासाहेब मोरे आणि त्यांची टीम पूर्णपणे खोटी उत्तरं देत आहे. पंधरा तारखेला आणि सोळा तारखेला वाल्मिक कराडने त्या आश्रमामध्ये मुक्काम केलेला आहे. त्याचे जे सीसीटीव्ही फुटेज आहेत ते सीआयडीकडे आहेत आणि सीआयडीच्या अधिकाऱ्यांना मी हीच विनंती करेन की आपला तपास पूर्ण झाल्यानंतर हे जे फुटेज आहेत ते आपण सार्वजनिक करावे, कारण या आश्रमामध्ये त्याला वास्तव्य करण्यास दिलेलं होतं, त्याला आश्रय दिलेला होता आणि जो अशा फरार असलेल्या आरोपींना आश्रय देतो तो त्यांना गुन्ह्यात जो आहे तो मदत करत असतो, त्या कटात सामील आहे अशा पद्धतीचं जे आहे ते मानण्यात येतं. त्यामुळं मोरे कुटुंबीय आणि वाल्मिक कराड त्याची पत्नी यांचे तेरा डिसेंबर ते सतरा डिसेंबरपर्यंत सी डी आर सुद्धा तपासावेत, त्यांची चौकशी करण्यात यावी आणि आश्रमावर आणि हे जे मोरे आहेत त्यांनी जाणून बुजून त्याला जो आहे तो आश्रय दिलेला होता, त्याला मुक्कामाच ठेवलेलं होतं. हे याच्या संदर्भामध्ये तातडीनं जे आहे ते पोलीस अधिकाऱ्यांनी कारवाई करणं गरजेचं आहे. राज्यात वॉन्ट पोलिसांना पाहिजे असलेली व्यक्ती ज्याच्या विरोधात लाखो लोक रस्त्यावर उतरले होते, ते लाखो लोकांमध्ये दर्शनाला जातील का? जर ते लोकांना तिथं दर्शनासाठी दिसले असते तर त्यांनीच पोलिसांना ताब्यात दिलं असतं. आणि आश्रमाचे जे काही प्रवक्ते आहेत ते सांगतायत की आम्ही व्ही I P treatment दिली नाही, तर हे पूर्णपणे खोटं आहे. वाल्मिक कराड हा आश्रमामध्ये, दिंडोरीच्या आश्रमामध्ये दोन दिवस मुक्काम आला होता आणि याचा तपास जो आहे तो सखोलपणे पोलिसांनी करणं गरजेचं आहे आणि गृहमंत्र्यांनी सुद्धा हे प्रकरण दाबलं जाणार नाही याचे आदेश देणं गरजेचं आहे.
TRUPTI DESAI यांनी केलेल्या गंभीर आरोपानंतर आता दिंडोरी आश्रमाच्या वतीनं स्पष्टीकरण देण्यात आलंय. आश्रमाचे प्रवक्ते आबासाहेब मोरे यांनी TRUPTI DESAI यांचे सर्व आरोप फेटाळून लावले आहेत. तर वाल्मिक कराडला आम्ही आश्रय दिला नाही असं देखील ते म्हणाले. वाल्मिक कराड आणि विष्णू चाटे पंधरा आणि सोळा डिसेंबरला नाशिकच्या दिंडोरी आश्रमात होते आणि त्यांचे सीसीटीव्ही फुटेज देखील आता सीआयडीच्या हाती आल्याचं TRUPTI DESAI यांनी सांगितलंय. त्याचबरोबर सीआयडीचा तपास संपल्यानंतर हे सीसीटीव्ही फुटेज सार्वजनिक करा आणि कराडला मदत करणाऱ्या सर्वांचाच या प्रकरणात सहआरोपी करण्याची मागणी देखील TRUPTI DESAI यांनी केली. त्यामुळे आता खरंच वाल्मिक कराडला ह्या आश्रमात आश्रय देण्यात आला होता का आणि या सगळ्यांमध्ये नेमकं कोण कोण सामील आहे याचा तपास होणं गरजेचं आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत राहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.